मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला कोणत्या मालिकेविषयी अपडेट हवी आहे ते. चला मग प्रोमोला सुरुवात करूया. इकडे कलाही अद्वैतला विचारत असते, तुला कोणती कला आवडते? तर अद्वैत कलाला म्हणत असतो, तू ज्या कलेबद्दल बोलत आहेस ती मला कला आवडते. तर इकडे नैना मात्र त्या दोघांचेही बोलणं लपून ऐकत असते. तेवढ्यातच तिचा फोन हातामधून खाली पडतो. तर कलाही बघायला जाते, तर नैना मात्र तिथून पळून जाते. तर इकडे सर्वच जण घरी आलेले असतात. इकडे घरामध्ये सर्व खूप छान असा प्रोग्राम चालू चालू असतो. संगीता ही कलाला सांगत असते, कला असं कोणतंही काही करू नको ज्यामुळे तुझ्या संसारामध्ये अडचणी येतील. हे ऐकून कलाला थोडं वेगळं वाटतं, कारण कलाला सर्व काही माहिती असतं, त्यामुळे कला ही काहीच बोलत नसते. तर इकडे कला ही छान अशी तयार झालेली असते. अद्वैतला सांगत असते, अद्वैत माझी हेल्प कर. तर अद्वैत कलाची हेल्प करत असतो. तर तुम्हाला अद्वैत आणि कलाची जोडी कशी वाटते तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर अद्वैत आणि कलाचा छान असा डान्स होतो. तर कला आणि अद्वैतचा छान असा रोमॅन्टिक डान्स होतो. तर त्या डान्समधूनच अद्वैत हा कलाच्या प्रेमात पडतो. तर यावर सरोजचं काय रिॲक्शन असेल हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे पाहायला विसरू नका कला आणि अद्वैतची प्रेमाची गोष्ट. तर तुम्हाला लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका सर्वात जास्त आवडते का? आवडत असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर अद्वैत आणि कलाची जोडी ही तुम्हाला कशी वाटते तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर समोरचा व्हिडिओ याच्यापेक्षाही खूप इंटरेस्टिंग येणार आहे, त्यामुळे बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.